रॅक मधल्या पोरींची नावे राजश्री, प्रिया, पल्लवी, रोशनी, नाव काय, नम्रता, दीपाली, अजून कोण, स्नेहा, धनश्री.
Welcome and welcome back to my channel. तर आत्ता सकाळ सकाळ मी चाललोय जॉबला. बघा, मित्र सोडाय आलाय मला, सोडून मला चाललंय. तर आपल्या जॉबच्या इथं आलोय मी आलेला सोडून. तर आपण नाश्ता करून घेऊया. तिचा वेट करत होतो, ती आत्ता आलेली आहे. बघा. मग आता आपण जाऊया जॉबवरती डायरेक्ट. जॉबच्या इथे जर आले, आपण आतमध्ये एंट्री करतोय. एंट्री वगैरे करून चला आता आतमध्ये आहे. माझ्या जॉबवरती फोन यूज करायला अलाउड नाही आहे, तर माझ्याकडून जेवढं होतं मी तेवढं तुम्हाला दाखवतोय. मी आत्ता जस्ट इथे साईडला येऊन फोन ऑन केला आहे. माझ्या कामामध्ये असा फोन यूज करायला अलाउड नाही. तर असं आहे, हा बघा बेस्ट ऑन. हे बघा, इथून हा प्रोडक्ट काढायचा, हा प्रोडक्ट काढायचा. किती बनलेत? एक बनलाय, तर एक घेऊन जायचा हा. तर असा व्ह्यू आहे इकडचा. ह्याच्यातून प्रोडक्ट काढायचे असतात. बघू शकता, काय तर असं टाइम झालाय. तो माझा कामातला एकदम खास आहे मेंबर रमेश.
एक से भी बराबर मिलता नहीं होता है.
आज फोन घेऊन आलाय भाई. आज फोन पण यूज कराय घेऊन आलाय. इयरबड्स मागवतो. माझ्यासाठी एक मागव. माझ्यासाठी मागवतो की नाही? हा, माझ्यासाठी मागवतो की नाही?
देना, गिफ्ट घेऊन दे ना.
स्टाफ खाली गेलेले आहे, फक्त बघा आमचे स्टाफच वर येईल.
तुला काहीतरी समजतं काय पवन?
मेरे से प्यार करता है या नहीं, बता दे.
नाही करते.
टाइम चालू झालेला आहे.
राऊंड वगैरे मारायला आलेलो आहे. हे बघा, तर आता आतमध्ये चाललोय. तर आता आतमध्ये चाललोय. ही बघा डब्बा घ्यायला आलेली. हे डब्बा दाखव.
गाईज, मी हिच्या घरी गेलेली टिफिन खायला. ते माझं दुसरं घर आहे.
सगळे हे घर. ही मानसी माल चेक करायला असते.
हे माल चेक करणाऱ्या पोरींची नाव आहे.
हा.
मानसी, विशाखा, शारदा, नम्रता, रवीना, दीपाली, प्राची.
हा. हा, अजून?
रॅक मधल्या पोरींची नाव आहे.
हा.
राजश्री, प्रिया, पल्लवी, रोशनी. नाव काय? नम्रता, दीपाली, अजून कोण? स्नेहा, धनश्री. चला.
इव्हनिंगचा आपला टी टाइम झालाय. चाय
मला
गँग
या चाय प्यायला.
या चाय प्यायला.
ठीक आहे.
जॉब वरून आम्ही सुटलेलो आहे, गँग आमची. तसा आता जाऊया आपापल्या घरी. तर आता आम्ही जॉब वरून सुटलोय. बघा पल्लवी आणि अंबिका. हा, चला.
Few moments later.
आपण भजन बघा आलेलो आहे. हे बघा.
शिर्डीच्या संता फोन केला साईबाबाने आज मला, फोन स्वप्नात केला. कार भेटाया नाही आला तो, झाला काय तुला? रुसला का मजवरी तुला, कसला राग आला? कार भेटाया नाही आला तो, झालं काय तुला? रुसला का मजवरी तुला, कसला राग आला? साईबाबाने आज मला फोन स्वप्नात केला, फोन केला साईबाबाने आज मला फोन स्वप्नात. नव्हती कोणाची कदर मी नव्हतो कुणात, नव्हती कोणाची कदर मी नव्हतो कुणात. मला आणलं जनात साईन मुसलमानात, मला आणलं जनात बाबा मुसलमानात, मला आणलं जनात साईन मुसलमानात. नव्हती कोणाची कदर मी नव्हतो कुणात, नव्हती कोणाची कदर मी नव्हतो कुणात, मला आणलं जनात साईन मुसलमानात, मला आणलं जनात बाबा मुसलमानात, मला आणलं जनात साईन मुसलमानात. नव्हती कोणाची कदर मी नव्हतो कुणात, नव्हती कोणाची कदर मी नव्हतो कुणात, मला आणलं जनात साईन मुसलमानात, मला आणलं जनात बाबा मुसलमानात, मला आणलं जनात साईन मुसलमानात. उघड्या डोळ्यांनी बघशील तू साईलीला, उघड्या डोळ्यांनी बघशील तू साईलीला. पायी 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 येशील शिर्डीला, अरे वेड्या पायी पायी येशील शिर्डीला, अरे वेड्या पायी पायी येशील शिर्डीला. उघड्या डोळ्यांनी बघशील तू साईलीला, उघड्या डोळ्यांनी बघशील तू साईलीला. आला आला रामनवमी सण आला, आला आला रामनवमी सण आला, जिथे पाहू तिथे दिसते साईलीला. आला आला रामनवमी सण आला, जिथे पाहू तिथे दिसते साईलीला. आला आला रामनवमीचा सण आला, जिथे पाहू तिथे दिसते साईलीला. आला आला रामनवमीचा सण आला, जिथे पाहू तिथे दिसते साईलीला.
तो साईलीला, तो साईलीला, welcome to साईलीला, लीला लीला लीला, welcome to साईलीला.
To Sai Leela, to Sai Leela, to Sai Leela.
शिर्डीला झाडला बोलावला जगू साई, ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली रानात मला.
माझ्या साईला भेटाया तुम्ही येता.
रामनवमीचा सण आला हो आला, पालखी निघाल्या पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालखी निघाल्या आज पायी शिर्डीला. हो हो हो, रामनवमी ये मनाला तो पालखी घेऊन गेली ध्यानात मला. माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? हो हो हो, नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद. हो, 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 नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद. हा धाडलं बोलावून ये म्हणाला तो गेली कानात मला. माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावून जणू साई.
भोईवाड्यामध्ये आले तर एकदा दादाच्या शॉपला व्हिजिट करा. माझं नाव घेणार तर तुम्हाला 50% डिस्काउंट भेटेल.
माझं नाव घेणार तर 100% पूर्ण.
हां, 100%. कधी पण येऊन व्हिजिट करा. हे तुम्ही बघू शकता, सर्व आयटम भेटणार तुम्हाला. तर आता आपण जेवू.
गरगटा भात, भजी आणि मोमोज आहे.
ये फडव्या, ब्लॉग बिग मध्ये टाकत बसू नको, पहिला सांगायला.
फायनली अजय वनवास गण्यावरून सुटला. वनवास जो होता, वनवासात होता गण्या.
वनवास भाई.
करावं का नाही? बाईसारखं तुला काम नाही. आता मी 12 वाजले, 1 वाजला फोन करा.
काम धंद्याला जायचं रे लवड्या.
आम्ही नाही जात.
तुम्ही आता तुम्ही बाबा काम तुमच्या असं असतात ना.
कशा असतात तुझी तेल चटायचं धंदा नाही.
हा मग ये मग.
हो ये मग चल कल्याण चल गाडी बाप.
हा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर जाऊन लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Okay, bye.